बोल हल्ला बोल, बोल हल्ला बोल, आगे से बोल हल्ला बोल, बाएं से बोल हल्ला बोल, बाएं से बोल हल्ला बोल, जोर से बोल हल्ला बोल, मनुवाद पे हल्ला बोल, धर्मवाद पे हल्ला बोल, शासन साहब पे हल्ला बोल, जोर से बोल हल्ला बोल. डॉक्टर संपदाला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. आर्याला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. देवेंद्र फडणवीस.
अरे मला मतदान करा, ते करून बिचारे शशिकांत शिंदे नमुनावारी गेले. अशोक बापूला जर खासदार केला असतं, संजय गाडेला खासदार केला असतं तर ही वेळ किमान सातारा जिल्ह्यात येऊ दिली नसती. मी तुम्हाला विनंती करतो, येणाऱ्या निवडणुकीला आतापासूनच सुरुवात करा आणि दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा निवडणुकीत खासदार उदय याच्या बघा शशिकांत शिंदेला सपाटून आपटलं, या असं आपटलंय की दहा महिने उभाच राहणार नाही. हो, आपला आपटले बेकार असत. एवढ्याला शशिकांत शिंदेला पाडले, दोन हजार एकोणतीस ला उदयनराजे भोसलेला पाडायचं आणि संजय गाडेला आमदार करा. एक वेळ तुमची सेवा करण्याची संधी द्या. आणि जर मला खासदार करायचं नसेल तर हात जोडून विनंती करतो, अरे या ढाण्या वाघेला अशोक बापूला खासदार करा. कुणाची माई आलेली नाही तुमच्याकडे वाकडे नजरेने बघायची, एवढी अपेक्षा व्यक्त करतो, रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.
यहाँ क्रांति पलती है, बगावत हम नहीं करते, शायद हमारी गलती है. काश बगावत करते तो पूरी दुनिया को जला देते, काश बगावत करते तो पूरी दुनिया को हिला देते. माँ कसम, इस देश में डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर की घटना न होती तो इस देश को जला देते. आज अचानकपणे दोन दिवसामध्ये निर्णय घेतला की या सातारा जिल्ह्यामध्ये महिलांवरील अत्याचाराचं प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणानं वाढलेलं आहे. आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, साहजिक चीफ जस्टिस गवई साहेबांच्यावर फेकलेल्या बुटाचा निषेध करायला जिल्हाधिकारी समोर गेलो, त्यावेळेलाच मी सांगितलं होतं की हा जिल्हा सुरक्षित आहे, आमच्या सुरक्षिततेचं काय? पण यावर आजपर्यंत कुठलं उत्तर मिळाले नाही. त्याचं कारण आहे, ज्याप्रमाणे संजय गाडे म्हणाले की इथली व्यवस्था बटीक झालेली आहे, इथलं प्रशासन बटीक झालेलं आहे, इथलं शासन बटीक झालेलं आहे. आणि बटीक झालेली माणसं गुलाम होतात आणि गुलाम झालेली माणसं बोलत नाहीत, ती मुकी असतात. आणि मुक्या माणसांना ऐकाही येत नसतं आणि बोलाही येत नसतं आणि म्हणून असले प्रकार वारंवार घडत असतात. या प्रकाराला उत्तर द्यायचंच असेल, हा प्रकार उद्ध्वस्तच करायचा असेल तर एकदा बाबासाहेबांच्या मागे जाऊन बाबासाहेबांकडे पहा. त्या बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिलं आणि तुम्हाला आणि मला एक मूलमंत्र दिला आणि सांगितलं, जा तुमच्या घराच्या भिंती लिहून ठेवा, तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायची. आम्ही जमात तर बनलोच नाही, पण या देशाच्या गुलामीमध्ये वाढ करणारी व्यवस्था जन्माला घातली. या देशाच्या व्यवस्थेला बदल बदलत असताना आम्ही आम्हालाच बदलायला सुरुवात केली. गुलामाला गुलामीची जाणीव करून दिली. तो बंड.